नमस्कार मंडळी, आज आपण Paan Milk Shake बनवणार आहोत. अनेक जण पानं खातात, पानं खाण्याचे शौकीन असतात आणि पानं खाणं हे आरोग्यदायी आहे. सद्गुरू तर सांगतात की दररोज एक पान चावून खा. पान खाणं डिटॉक्ससाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तसेच जर फक्त तुम्ही पानाला मुगाच्या दाण्या एवढा चुना लावून खाल्ला तर आयुष्यात तुम्हाला कधीही कॅल्शियमची कमतरता भासणार नाही. तर आज आपण मिल्कशेक बनवणार आहोत. तर त्यासाठी मी 5-6 हिरवी वेलची घेतलेली आहे, 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप आणि वेलची स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता आणखी पाणी टाकून हे 4 ते 5 तास भिजायला ठेवलेली आहे. त्यानंतर मी दालचीच पानं असल्यामुळे ती घेतलेली आहे. तुम्ही बाहेर जे पानं विकायला असतात ती पानंही घेऊ शकता, परंतु माझ्याकडे ही पानं असल्यामुळे मी ही पानं घेतलेली आहे, कारण ही खूप चविष्ट आहे, स्ट्रॉंग आहे. तर 10 ते 12 छोटी छोटी मी ही पानं घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचे देठसुद्धा काढून घेतलेले आहे. तसेच आता Paan Milk Shake बनवायला आपल्याला 2 मोठे चमचे गुलकंद लागणार आहे, 2 चमचे साखर लागणार आहे, 1 मोठा चमचा तुटी फ्रुटी, 200 ग्रॅम दूध, थोडासा बर्फ आणि गुलाबाच्या पाकळ्या इत्यादी साहित्य आपल्याला लागणार आहे. पानाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. एका बाउलमध्ये आता पानाचे तुकडे, गुलकंद, साखर, टुटी फ्रुटी आणि भिजवलेली बडीशेप, वेलची टाकून हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. पान खायचे काय फायदे आहेत तर ते आपण थोडंसं बघू. पान खाल्ल्याने पचन सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तोंड स्वच्छ राहते, ऊर्जा वाढते, कारण दुधात असलेले पोषक तत्वे आणि पानात असलेले गुणधर्म यामुळे आपल्या शरीरातील ऊर्जा वाढते, त्वचा निरोगी राहते. म्हणून जेवणानंतर पान खातात. ही प्राचीन काळापासून चालत आलेली परंपरा आहे. पान तयार करण्यासाठी ज्या वेलीची पानं वापरतात त्यांना नागवेल असेही म्हटले जाते. म्हणजेच नागवेलीची पानं, विळ्याची पानं, खाऊची पानं असे कित्येक नावाने हे पान ओळखले जाते. आता सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे आणि बारीक करणार आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये आपण दूध टाकणार आहे आणि बारीक पेस्ट होईपर्यंत हे मिश्रण बारीक करणार आहे. मिश्रण बारीक करत असताना अर्धा कप दूध टाकलेलं आहे. हे मिश्रण आता आपण गाळून घेणार आहोत.
आजीबाईच्या बटव्यातसुद्धा या पानाचा आवर्जून समावेश करण्यात येतो. पानाची चव मूळ म्हणजे तिखट स्वरूपात असते, परंतु यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, खनिजे, कार्बोहायड्रेट्स, फायबर, व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते. हे एक पान तयार करण्याची एक वेगळी पद्धत असते. या पानामध्ये गुलकंद, वेलची, सुपारी, काच, चुना यासारखे अनेक मसाले टाकले जातात. त्याचप्रमाणे पानामध्ये टाकण्यात येणाऱ्या मसाल्यानुसार त्यांना वेगवेगळी नावही देण्यात आली आहे. असंच एक गोड पान, त्याचा आज आपण मिल्कशेक बनवत आहोत. तर आपलं मिश्रण मस्त बारीक करून झालेलं आहे, गाळूनसुद्धा झालेलं आहे. यामध्ये आता बर्फ टाकायचा, परत 1 कप दूध टाकलेलं आहे आणि थोड्याशा सुक्या गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या. खूप मस्त मिल्कशेक तयार झालेला आहे. आता हे थंडगार सर्व करून घ्यायचं. अतिशय झटपट आणि मधुर स्वादिष्ट असं मिल्कशेक तयार झालेलं आहे. पान मिल्कशेक तयार झालेलं आहे आणि थंडगार प्यायला तर अतिशय मधुर लागते. आणि यामध्ये असणारे साहित्य आपल्या शरीराला थंडावा देणारे सुद्धा आहे, जसे की बडीशेप, गुलकंद, वेलची, गुलाबाच्या पाकळ्या आणि खडीसाखर हे आपल्या शरीराला थंडावा देणारे पदार्थ आहेत. साखरेऐवजी तुम्ही खडीसाखरसुद्धा टाकू शकता. तर आता आपण सर्व करून घेऊ आणि थंडगार मस्त मिल्कशेक, पान मिल्कशेकचा आस्वाद घेऊ. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक महत्त्वाच्या रेसिपी, हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून यापुढे जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि येणारे माझे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर यामध्ये मी थोडीशी टुटी फ्रुटी टाकलेली आहे आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. बाहेरच्या महागडे ड्रिंक झाले, पेय झाले तर ते 100% शुद्ध आहे आपल्याला माहीत नाही, तरीसुद्धा आपण विकत घेतो, पितो. परंतु पानाचं जबरदस्त रिफ्रेशिंग ड्रिंक तेही आपण घरी बनवलेलं आहे, शुद्ध आहे आणि खात्रीशीर आहे, तर करायला काहीच हरकत नाही. तर बघा, रेसिपी मस्त तयार झालेली आहे आणि त्याचा स्वादसुद्धा खूप छान आहे आणि चवही अप्रतिम आहे. गरमीमध्ये चालणारा ताजगी आणि भरपूर एनर्जी, थंडक आपल्या शरीराला देणारं हे पान सरबत म्हणजेच PaanShake, Paan Milkshake. Recipe आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.